नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Ishwarpur विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या पराभवाचे खापर फेक नॅरेटिव्हवर फोडण्यात आलं असून शरदचंद्र पवार पक्षाने जाणीवपूर्वक खोटी व दिशाभूल करणारी मांडणी करून मतदारांना भ्रमित केल्याचा गंभीर आरोप महायुतीच्या नेत्यांनी केलाय. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. पत्रकार बैठकीत बोलताना नेत्यांनी सांगितले की निवडणुकीच्या काळात सोशल मीडिया, अफवा आणि अपप्रचाराच्या माध्यमातून फेक नॅरेटिव्ह पसरवण्यात आलाय. या खोट्या प्रचारामुळे विकास कामे, महायुतीची धोरणे आणि उमेदवारांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न झालाय. परिणामी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊन निवडणुकीच्या निकालावर त्याचा प्रतिकूल परिणाम झालाय, असा दावा करण्यात आलाय. महायुतीने आरोप केलाय की शरदचंद्र पवार पक्षाने तथ्यांऐवजी भावनिक मुद्दे आणि अपप्रचारावर भर दिलाय. यामुळे ईश्वरपुरात लोकशाही प्रक्रियेला बाधा पोहोचले. आगामी काळात अशा फेक नॅरेटिव्ह विरोधात ठोस भूमिका घेऊन जनतेसमोर सत्य मांडलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, महायुतीचे विश्वनाथ डांगे, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, भाजपाचे विक्रम पाटील, जयवंत पाटील, वैभव पवार, अजित पाटील, सिद्धार्थ कांबळे, अक्षय पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मनापासून स्वीकारतोय हा पराभव. आणि भविष्यामध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये महायुतीची सत्ता असल्यामुळं ज्या प्रभागात आमचे उमेदवार निवडून आले, ज्या प्रभागात आमचे उमेदवार पडले आहेत, जिथं जिथं विकास करायचा आहे ते महायुतीच्या माध्यमातून निधी या शहराला उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे महायुती म्हणून तिथं करू. कोणत्याही कार्यकर्त्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नसून येत्या पाच वर्षांच्या निवडणूक होतील दोन हजार तीसला, त्यामध्ये पुन्हा आपण आम्ही तिथं सामोरं जाईल. बापूंनी म्हटल्यापासनं की वेगवेगळे आमच्याविषयी अफवा तिथं पसरवण्याचं काम केलं आणि सत्ता काबीज केली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. परंतु आम्ही एकजुटीने सगळ्यांनी इस्लामपूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
जनतेने जो कौल दिला तो आम्ही मान्य, पराभव आमचा नम्रपणे आम्ही स्वीकारतो. परंतु ज्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीनं या शहरातील जनतेला फेक निगेटिव्ह आमच्याबद्दल पसरून त्यांनी मतं घेतली, त्यांना पण आमची नम्र विनंती आहे की त्यांनी अनेक सभेत सांगितले, नुसती सत्ता द्या, पहिल्या मिटिंगमध्ये असं करतो, दुसऱ्या मिटिंगमध्ये असं करतो. आम्ही काही त्यांची सहा महिने वाट बघणार नाही. महिन्याभरात दिलेल्या आश्वासनाची त्यांनी पूर्तता करावी. जर नाही केली तर जनतेला फसवले म्हणून आम्ही रस्त्यावरची मोठी लढाई त्या ठिकाणी यांच्या विरोधात चालू करणार आहे.
यांना एक सवय आहे की खोटं बोलायची, जनतेची दिशाभूल करायची आणि मतं त्या ठिकाणी मिळवण्यामध्ये ते यशस्वी या ठिकाणी ठरले. आमचे जे आठ नगरसेवक निवडून आलेले आहेत ते निश्चितपणे प्रभावीपणे त्या सभागृहात त्या ठिकाणी काम करतील. परंतु आता तिने शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वांनी आश्वासन दिलेलं होतं, निवडणूक झाल्या झाल्या या शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करू, शास्ती कर आम्ही रद्द करू पहिल्या मिटिंगला, तो तिने रद्दच केला पाहिजे, तिने कारण काही सांगायची नाहीत. त्यानंतर भुयारी गटर योजना चालू करतो म्हणून सांगितलेलं आहे, तिने चालूच करायची, कारण काय सांगायचं नाहीत अजिबात. जर ही कामं नाही केली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये एक महिनाभरात त्यांना आम्ही बी मुदत देऊ, लेखी पत्र देऊ. आणि आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं, जर जनतेला त्यांनी फसवलं तर त्यांना सामोरं जाण्याची त्यांनी तयारी ठेवायची. या शहरातील जनता घेऊन आम्ही रस्त्यावर येणार, नगरपालिकेचं भले कामकाज आम्ही बंद पाडू, परंतु जे शहराला ह्यांनी फसवलंच ह्यांचं काम नाही या शहरातले काम करायचे. आणि पुन्हा म्हणायचं ना आमचं सरकार नाही, आम्ही कामं करू शकत नाही, सरकार आमचं त्यांना माहित आहे, आश्वासन त्यांनी दिलंय, कुणाचंही सरकार असू दे आम्ही कामं करतोय. त्या शब्दाला फक्त त्यांनी पक्क राहायचं आणि महिन्यात कामं चालू करायची, नाहीतर आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन वारंवार करू आणि सळो की पळो करून सोडू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
ईश्वरपूर नगर परिषदेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये आम्ही महायुती, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप व इतर मित्रपक्ष महायुती म्हणून लढलो. पण काही थोड्याशा काही आमच्या चुका झाल्या असतील, काय झालं असेल, आम्हाला थोडं अपयशाला सामोरं जावं लागलं. तर ज्या काही प्रथम मी ज्या सगळ्या ईश्वरपूरच्या न मतदार बंधू भगिनींचा मी आभार मानतो, ज्यांनी आम्हाला या निवडणुकीत मतदान केलं. त्याचबरोबर ज्यांनी या निवडणुकीत आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी वगैरे अतिशय चांगलं एकजुटीनं प्रामाणिकपणे काम केलं, पण आम्हाला अपयशाला थोडं सामोरं जावं लागलं. पण हरकत नाही, जे निवडून आले त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या साधारण निवडणुकीमध्ये आमचे आठ नगरसेवक निवडून आले आणि साधारण एकशे पंधरा ते तीनशे मतामध्ये आमचे जवळजवळ नऊ उमेदवार दहा उमेदवार आमचे एकशे पंधरा ते तीनशे मताच्या फरकात पडले. साधारण एक दीड दोनशे मतं आणखी आम्हाला जर त्या ठिकाणी मिळाली असती तर आमच्या प महायुतीचं बहुमत निश्चित झालं असतं. नगराध्यक्षपदाचा जरी फरक मोठा असता असला तरी महायुतीचे बहुमत झालं असतं असं आम्हाला वाटतंय. थोडंसं आम्ही कुठं कमी पडलो याच्यावर आता आम्ही परत एकदा सगळेजण बसून त्याच्यावर विचार करू, जिथं आमच्या काही म्हणजे आम्ही कमी पडलो, काय झालं, कशामुळं आपल्याला ह्या पैशाला सामोरं जावं लागलं. एक मुद्दा त्यात असं आम्हाला सगळ्यांना आम्ही त्या निष्कर्षापर्यंत आलो आहे की थोडंसं पूर्ण ईश्वरपूर नाव जे बदललं त्याचा थोडा एका समाजानंतर जरा आम्हाला त्याबद्दल थोडंसं नाराज झाल्याचं आम्हाला या सगळ्या आकडेवरून जाण जाणवते. पण असं जे झालं आम्ही त्यांना इथून पुढं त्यांचा हे जे जे समज गैरसमज झाला आहे ते काढायचा आम्ही आमच्या परीने निश्चित प्रयत्न करू. पुढच्या वेळी ते बऱ्यापैकी आमच्याबरोबर सगळे असतील अशा पद्धतीनं आम्ही आता आत्तापासूनच कामाला लागू. पण आत्तापर्यंत ह्या शहरात कधी जातीय दंगली तेढ कधी निर्माण झाली नाही, पण ह्या नामांतराच्या ह्याच्यावरून काही लोकांनी परस्पर त्या समाजाला भडकवण्याचं निश्चित काम केलेलं आहे आणि त्याचा जरा थोडा आम्हाला फटका बसला आहे असं आम्हाला त्या एकंदरीत आकडेवारीनं वाटतंय. तर जे काय झालं तर ते आता सगळ्यांचा निकाल तुमच्या सगळ्यांच्या समोरच आहे. आमचे जे आठ नगरसेवक निवडून आले ते अतिशय प्रामाणिकपणे आम्हाला जे जनतेनं कौल दिला आहे त्यांच्यासाठी सभागृहात त्यांच्या प्रश्नावर आवाज उठवतील. आक्रमकपणे जे विरोधात म्हणजे ईश्वरपूर शहराच्या हिताच्या आड येणाऱ्या गोष्टीला ते कडाडून विरोध करतील, एकजुटीने विरोध करतील. आमचे आठ नगरसेवक अतिशय प्रामाणिकपणे आक्रमक आक्रमकपणे या शहरातील जनतेची बाजू सभागृहात मांडतील त्याबद्दल. आणि आम्ही सुद्धा आम्हाला काही जर गोष्टींचं हे झालं तर आम्ही रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्ही सगळी रस्त्यावर उतरून लढ लढणार एवढं नक्की या जनतेला आम्ही विश्वास देतो. जे काही चांगल्या गोष्टी असतील त्याला आमचा नक्कीच पाठिंबा असेल, पण ज्या गोष्टी ईश्वरपूर शहराच्या हिताच्या आड येतील त्याला आमचा कडाडून विरोध असणार आहे. मग तो सभागृहात असेल, सभागृहाबाहेर असेल, आम्ही सर्वजण ज्या प्रकारे निवडणूक एकजुटीने लढलो त्या एकजुटीने पुढील पाच वर्ष ह्या शहराच्या हितासाठी विकासासाठी आम्ही एकत्र लढू. ही या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी ईश्वरपूरच्या जनतेला विश्वास देतो. जे निवडून आले त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच. आता ज्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक काळात ईश्वरपूरच्या जनतेला आश्वासन दिलं की बाबा नऊ महिन्यात आम्ही सगळी कामं करू, तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी आता आजपासूनच कामाला लागावं आणि नऊ महिन्यात जी काय त्यांनी आश्वासन दिलं, मग ते नळ पाणी पुरवठा असू दे, अपुरी भुयार गटर असू दे, किंवा नऊ वर्षात त्यांना जे काय आम्हाला आमच्याकडनं कामं राहिली वाटतात ती त्यांनी नऊ महिन्यात ताबडतोब पूर्ण करावी. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. चांगल्या कामाला नक्कीच आमचं त्यांना साथ राहील. बाकी जे काय म्हणजे शहराच्या विकासाच्या आडाला येणारं प्रत्येक कामाला आमचा विरोध असणारच आहे, कडाडून विरोध असणार. एवढंच मी आत्ता या प पत्रकार परिषदेनिमित्तानं आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा या सगळ्या मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानतो, ज्यांनी आम्हाला या मा निवडणुकीत मतदान केलं. आणि जे तेवढे तेवढ्यांचंच नाही, सगळ्या जनतेचा मी आभार मानतो. त्यांनी जे काय घेतला तो निर्णय योग्यच असेल, त्यांचा कौल आम्हाला सगळ्या सर्वांना मान्य आहे. आम्ही इथून पुढं पण त्यांच्या सेवेसाठी कायम आम्ही त कटिबद्ध आहोत, एवढं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सांगतो.
वर जास्त आहे तिथे जाऊन निगेटिव्ह पसरण्याचं काम केलं. त्यामुळं आम्ही जिथं कमी पडलो, दादांनी सांगितल्या त्या पद्धतीनं जवळजवळ नऊ ते दहा उमेदवार आम्ही तिथं कमी पडलो मुस्लिम मतामुळं आणि ईश्वरपूरच्या मुद्द्यामुळेच आम्हाला हा शहरात मोठा फटका बसलेला आहे. तरी इथून पुढं मुस्लिम समाजाला आम्ही एकत्र घेऊन त्यांची कसं निगेटिव्ह यांनी पसरवलं त्यातून आम्ही बाहेर पडू आणि एक जोमानं आम्ही सर्व ईश्वरपूर नगरपालिकेच्या नगरपालिकेत जोमानं काम करू आणि ह्यांनी जे सहा महिन्यात आम्ही जे जे कामं पुरी करतो म्हणले ती सहा महिन्यात त्यांना <clears throat> काम करण्यास भाग पाडू आम्ही, नाहीतर त्यांना जसं तसं आम्ही विरोध करू.
आम्ही स्वीकार करतो आहोत. महायुती म्हणून एकसंघपणानं आम्ही ही निवडणुकीला सामोरं गेलो. जनतेच्या मनामध्ये काही फेक नेरेटिव्ह शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी निर्माण करण्यात आले. दुर्दैवानं एक मोठा समाजातला वर्ग त्या फेक नेरेटिव्हला बळी पडला असं मतदानाच्या टक्केवारीतून या ठिकाणी दिसत आहे. खरं तर स्वतः जयंत पाटील हे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होते. महाराष्ट्राचे नेते म्हणून ते स्वतःला अनेक वेळेला शाबित करण्याचा प्रयत्न करत असतात. पण SANGLI जिल्ह्यामध्ये तुतारी फक्त दोन ठिकाणीच लढली. त्यांचे जे पक्षाचं चिन्ह आहे, एक ईश्वरपूर आणि एक तासगाव. टोटल आठ नगरपंचायतीपैकी दोनच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांची लढलेली आहे. आणि ते जिल्ह्यामध्ये कुठल्याही नगरपालिकेला ना तासगावला तुतारी असतानाही ते प्रचाराला तिकडे गेले नाही. फक्त उरुण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन नगरपालिकेपुरतंच त्यांचं मर्यादित स्थान त्यांनी स्वतःनी या निवडणुकीमध्ये माझ्या अस्तित्वाची लढाई अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना भावनिक साथ गाठली आणि मिळालेला विजय हा जनतेमध्ये मी किती लोकप्रिय हे दाखवण्याचा केविलवाण्या प्रयत्न ते ते सध्या करतायत. खरं तर आकडेवारी मतदानाची पाहिली तर विधानसभेला या शहरानं त्यांना सात हजार दोनशे तीन मताचं मताधिक्य दिलं होतं आणि आत्ता सुद्धा त्यांच्या उमेदवाराला या ठिकाणी जे मताधिक्य मिळालेलं आहे तेही मताधिक्य सात हजार तीनशे एवढंच आहे. मताधिक्यामध्ये विधानसभेच्या नगर परिषदेच्या फार वाढ झालेली नाही आहे, तेवढंच मताधिक्य आहे जवळपास. हे मताधिक्य आणि आमच्या उमेदवारांच्या मताची बेरीज केली असता विश्वास बापूंनी सांगितल्याप्रमाणे एक ते शंभर या मताच्या मार्जिनमध्ये आमचे पाच उमेदवार पराभूत झाले आणि एकशे एक ते दोनशे मध्ये चार उमेदवार पराभूत झाले. जर आम्हाला टोटल या इस्लामपूर शहरामध्ये एकोणसत्तर बूथ आहेत, फक्त वीस मतं अजून जास्त पडले असते तर आमचे हे नऊ उमेदवार आज सभागृहामध्ये असते आणि ती संख्या ही सतरा झाली असती. म्हणजे वीस मताची बेरीज त्या ठिकाणी बूथला बूथ वाईज आम्हाला कमी पडल्याची दिसते. त्यामध्ये प्रामुख्यानं काही प्रभाग असे आहेत की वार्ड रचना पूर्णपणाने ते पालकमंत्री असताना त्यांनी केलेली होती. त्यांची वार्ड रचना करून सुद्धा सलग एक महिना मुक्काम ठोकून सुद्धा मताधिक्यामध्ये न वाढ होणं हे खरं का खऱ्या अर्थाने त्यांचं अपयश आहे.
मतदानाची टक्केवारी विधानसभा आणि नगरपालिकेचा विचार करता सहा सात टक्के मताची वाढ झाल्याची दिसते. विधानसभेला झालेलं मतदान आहे सत्तेचाळीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस आणि याला नगरपरिषदला आणि विधान विधानसभेला झालेला आहे बेचाळीस हजार नऊशे एक. हे पाच हजार मतं वाढून सुद्धा त्यांचं मताधिक्य आहे तेवढं राहिलंय. ह्याचा विचार या सगळ्या मंडळींनी करण्याची आवश्यकता आहे. स्वतःची पाठ थोपटून जनता आमच्या पाठीमागं हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्यांनी करू नये. ज्या पद्धतीनं लोकसभेपासून एक समाजाचा ठराविक वर्ग हा त्यांच्या बाबतीत कुठलाही सकारात्मक निर्णय ते गेल्या पस्तीस चाळीस वर्षात घेऊ शकला नसताना सुद्धा त्यांच्या अफवेला बळी पडून एकतर्फी मतदान करतोय. लोकसभेला तेच पाहिलं आपण, विधानसभेला तेच पाहिलं आणि आज वरून ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही तेच पाहतो आहोत. वार्ड रचना करत असताना त्यांनी बरोबर प्रत्येक प्रभागामध्ये कमीत कमी तीनशे मुस्लिम मतं कशी असतील आणि जास्तीत जास्त एकवीसशे मतं एका विशिष्ट धर्माची मुस्लिम समाजाचे मतदान या प्रभागामध्ये पंधरा येईल अशी व्यवस्था प्रभाग रचना करतानाच त्यांनी केलेली होती. त्यामुळे आमचे जे उमेदवार ज्या ज्या प्रभागातनं पराभूत झाले त्याची बेरीज केली तर सगळ्यात मोठा वाटा या पराभूतासाठी आमच्या मुस्लिम धर्मीय बांधवांचा दिसतोय. खरं तर हे शहर ऐतिहासिक दृष्टी ऐतिहासिक दृष्टी एकशे बहात्तर वर्षाचा नगर परिषदचा वारसा असलेलं शहर आहे. या एकशे बहात्तर वर्षामध्ये पूर्वीच्यानी आमच्या कुणी जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण कधी केली नाही. भविष्यातही कुणी निर्माण करेल अशी परिस्थिती होणार नाही. परंतु काही लोक नामांतराचाही प्रश्न घेऊन केंद्रातल्या काही सरकारच्या भूमिकांच्यावर प्रश्नचिन्ह उभा करून, फेक नेरेटिव्ह करून मुस्लिम समाजाला बाजूला नेण्याचं, विकासापासून वंचित ठेवण्याचं काम हे सातत्याने लोकसभेपासून ते करतायत. आम्ही कदाचित मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करायला कमी पडलो असेल. भविष्य काळामध्ये हाही समाज या शहरातला अत्यंत महत्वाचा समाज आहे. अत्यंत जबाबदारीनं या समाजाचा विकास करण्याची जबाबदारी आम्ही महायुती म्हणून निश्चितपणे घेत आहोत.
आणि भविष्यात यांचा ज्या गोष्टीसाठी गैरसमज करून देण्यात आलेला आहे तो गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही महायुती म्हणून सगळे प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे येत्या काही दिवसामध्ये हाही समाज या विकासाच्या प्रवाहामध्ये येईल. आमची त्या समाजाबद्दल नाराजी नाही, परंतु आम्हाला हे निश्चित हा खेद आहे, याचं दुःख आहे की शहर म्हणून जे आम्ही एकत्र पाहतो आहोत, सगळ्या समाज, जाती, धर्म, पंथ हे या शहराचं भूषण आहे असं मानतो आहोत, त्याला कुठेतरी तडा देण्याचं काम काही फेक नेरेटिव्हमुळे होतंय, तो होऊ नये याच्यासाठी भविष्य काळामध्ये आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. मुस्लिम समाजालाही विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि आमच्या सोबत पुन्हा एकदा येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि निश्चितपणानं विक्रमभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं, राहुलदादांनी सांगितलं त्या पद्धतीनं, काही अवधी ते जे निवडून गेलेले आहेत त्यांच्या नेत्यांनी एका भाषणामध्ये सांगितलं होतं की पैसे कसे आणायचे याची मला कल्पना आहे. आता तेच वाक्य त्यांनी सिद्ध करून दाखवावं. आणि आमच्या प्रामुख्यानं तीन प्रश्न या शहराचे प्रलंबित आहेत. एक चोवीस बाय सातची योजना, भुयारी गटर योजना, रिंग रोड या शहराच्या विकासासाठी पुढील पंच पन्नास वर्षाचा विचार करून या शहरासाठी या तीन मूलभूत गोष्टीच्या विकासाचे हे नवीन पर्याय उपलब्ध झालेले आहेत, ते त्यांनी पूर्ण करावेत, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि शास्त्रीकराचा ठराव आम्ही आमच्या कार्यात केलेला आहे, तो शास्त्रीकराचा ठराव मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे, तोही त्यांनी करून आणावा रद्दचा. आणि आता म्हणू नये की मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये शब्द दिलेला होता, आता मुख्यमंत्र्यांनी करावं. मुख्यमंत्र्यांनी निवडून आमच्या उमेदवाराला द्या आणि हे सगळे प्रश्न सोडवायची जबाबदारी माझी, हा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलेला होता या शहराच्या नागरिकांना. आणि त्याच्यानंतर त्यांची सभा झालेली होती. आणि पैशाच्या बाबतीमध्ये पैसे कसे आणायचे हे वाक्य त्यांचं होतं, त्यामुळे पैसे उपलब्ध करायची जबाबदारी त्यांची आहे. जनतेला तुम्ही ज्या फेक नेरेटिव्हमध्ये जनतेचा गैरसमज करून जे विश्वासानं गैरसमज करून जे मतदान घेतलेलं आहे त्यासाठी पूर्ण या तिन्ही गोष्टींची जबाबदारी ही शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आहे, ती त्यांनी पूर्ण करावी आणि आम्ही सहा महिन्याचा कालावधी यासाठी त्यांना निश्चितपणाने देईल. महायुतीमध्ये सहा महिन्यानंतर रस्त्यावरची लढाई अतिशय तीव्र केली जाईल आणि या शहरातल्या सामान्य माणसाला तर पुन्हा एकदा मोकळ्या प्लॉटला कोण कंपाऊंड घालायचा प्रयत्न करेल सत्तेच्या जोरावर तर आम्ही महायुती म्हणूनही चालू देणार नाही. आरक्षणाची भीती घालून कवडीमोल दरानं कोण जमिनी घेणार असेल तर तेही आम्ही चालू देणार नाही. जे पैसे शासनाकडून येतील, डीपीडीसीतून येतील, ती कामं गुणवत्ता पूर्ण झाली पाहिजेत याचा कटाक्ष आमचा सगळ्यांचा निश्चितपणाने त्याच्यावर राहील. आमचे आठच्या आठ उमेदवार जिथं नगर परिषदचं काम आहे ते काम पूर्ण होईपर्यंत तिथं थांबतील. कामाचा दर्जा जर निकृष्ट असेल तर पत्रकार बांधवांच्या साहाय्यानं ते जनतेपुढे निकृष्ट कामाचे पंचनामा केला जाईल. अशा पद्धतीनं आमचे आठ नगरसेवक जागृतपणानं प्रखर विरोधकाची भूमिका निभावतील. विरोधासाठी विरोध करणं हा आमचा त्या ठिकाणी धोरण असणार नाही. चांगल्या कामाला त्यांच्या निश्चितपणानं आम्ही पाठिंबा देऊ, सहकार्य करू. परंतु त्यांचा पूर्व इतिहास पाहता त्यांचा पूर्व इतिहास पाहता शासनाकडून आलेल्या पैशामध्येही ते विरोध करतात. रस्त्याच्या अकरा कोटीला त्यांनी विरोध केलेला होता. असला विरोध आमचे कुठलेही आठ नगरसेवक करणार नाही. महाराष्ट्रातले एकमेव उदाहरण आहे आपल्या नगरपालिकेचं की आलेल्या पैशाला विरोध करण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या सत्ता काळामध्ये बहुमत असल्यामुळं मागच्या सोळा ते बावीस या काळात घेतलेली होती. तशी चूक आमच्याकडून आम्ही होऊ देणार नाही.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.